गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज 5 ऑगस्ट आहे आणि आज संपूर्ण राज्यामध्ये कसं हवामान असणार आहे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता वाढणार आहे आणि उद्यापर्यंत दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये पाऊस आणखी वाढण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. सध्या एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे अरबी समुद्राच्या भागावर आहे, सौराष्ट्रावर सर्क्युलेशन आहे, इकडे राजस्थानच्या भागावर सर्क्युलेशन आहे. येणाऱ्या 8 तारखेला बांगलादेश आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सर्क्युलेशन तयार होणार आहे. एक कमी दाबाचा पट्टा सध्या <clears throat> अरबी समुद्रापासून तमिळनाडू, कर्नाटका होत एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तमिळनाडूच्या आसपास आणि बंगालच्या उपसागराच्या भागावर बनलेला आहे. तर हा कमी दाबाचा पट्टा इथे बनलेला आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या आसपास सध्या हवामान प्रणाली सक्रिय नसल्यामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये कोरडे वातावरण पाहायला भेटत आहे. अनेक भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि अनेक भागामध्ये कोरडेच वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, मागच्या 24 तासांमध्ये राज्यात काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. यामध्ये विदर्भामध्ये 1-2 ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी 1-2 तालुक्यांमध्ये पाहायला भेटलेल्या आहेत. त्याच काळामध्ये कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. जसं की मागच्या 24 तासांमध्ये आपण तुम्हाला अंदाजा दिला होता की घाटमाथ्याच्या भागामध्येच पाऊस होण्याची शक्यता आहे, तर अशी परिस्थिती मागच्या 24 तासांमध्ये आपल्याला इथे दिसत आहे. आपण पाहू शकता कोकणमध्ये हलका पाऊस झालेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे <clears throat> Ratnagiri या संपूर्ण भागामध्ये पाऊस हलका स्वरूपाचा झालेला आहे. मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं होतं आणि आज दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये काही पावसाचा प्रभाव आपल्याला दिसणार आहे. तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत दक्षिण पश्चिमच्या महाराष्ट्राच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता वाढताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर की मी तुम्हाला दिला तर पुढच्या 24 तासांमध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि साताराच्या आसपास तुरळक ठिकाणी पावसाचे ढग दुपारनंतर विजेच्या कडकडाटासोबत तयार होऊ शकतात. सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरच्या भागामध्ये अधिक शक्यता आहे. साताऱ्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आणि तसंच जर आपण इकडे धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे या भागाचा जर हवामान अंदाज बघितला तर या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर 1-2 ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला तयार होताना दिसू शकतात. खास करून इकडे धाराशिव आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये अशी शक्यता तयार होणार आहे. बाकी प्रामुख्याने हवामान कोरडंच पाहायला आपल्याला भेटणार आहे. विदर्भाचा जर आपण हवामान अंदाज तुम्हाला दिला तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती या संपूर्ण भागामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. जर की स्थानिक वातावरण 1-2 तालुक्यांमध्ये तयार झालं तर हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला या भागामध्ये भेटू शकतात. बाकी मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही आहे. उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागाकडे जर आपण वळलं तर नंदुरबार, नाशिक आणि जळगाव, धुळे या भागामध्ये प्रामुख्याने हवामान पुढच्या 24 तासांमध्ये आपल्याला प्रामुख्याने कोरडंच पाहायला भेटणार आहे. जर आपण कोकण किनारपट्टीच्या भागाकडे वळलं तर पालघरपासून ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडे जर